बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
मित्रो नमस्कार. सध्या मी इस्लामपूर शहरामध्ये आहे आणि इस्लामपूर शहरामधलं अत्यंत प्रसिद्ध असणारं अ, इस अ, उरूण ईश्वरपूरचा महाराजा ह्या गणपती मंडळामध्ये सध्या आपण आहोत आणि हे मंडळ गेल्या सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापासून या इस्लामपूर शहरामध्ये कार्यरत असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. गेल्या सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापासून या मंडळामध्ये गणेश उत्सव या ठिकाणी गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. A V nine Marathi प्रस्तुत गणेश उत्सव गणेश दर्शन दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. तुम्हा सगळ्यांचं देखील या कार्यक्रमामध्ये सुरुवात करतो. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रो, या अशा उत्साहामध्ये या ठिकाणी आपण या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. पहिल्यांदाच आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये या मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक जयवंत आबा पाटील आहेत. आबा, काय सांगाल, या मंडळाची स्थापना कधी झाली आणि कशी सुरुवात या मंडळाची झाली?
या मंडळाची स्थापना एक दोन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झालेलं आहे. इस्लामपुरातील सर्व मित्रमंडळी, सर्व जाती धर्माचे, विविध जाती धर्माचे सर्व आम्ही एकत्र येऊन आमचे स्वर्गीय मित्र अविनाश पाटील यांच्या नावाने आम्ही हे मंडळ स्थापन केलं. मंडळ ज्या ज्या वर्षीपासून चालू झालं आहे त्या वर्षीपासून विविध सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम या मंडळाच्या वतीने राबवले जातात. ह्या मंडळाचं वैशिष्ट्य की ह्या मंडळामध्ये जातीय भेद नाही कधी. ह्या वर्षीचा मंडळाचा अध्यक्ष अमर जमादार हा एक मुस्लिम समाजातील आहे आणि दुसरा अजित परीट, बारा बलुतेदार, ह्या सर्व जाती धर्मातील ह्या मंडळात सर्व सदस्य असतात. कोणताही लहान किंवा मोठा किंवा अनुवंशिक म्हणजे वारसा हक्काने असं कोणताही अध्यक्ष एकच नसतो. दरवर्षी सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन एक अध्यक्ष, दोन उपाध्यक्ष, खजिनदार निवडत असतात. या वर्षी आपल्या मंडळाचे अध्यक्ष अमर जमादार, अजित पर परीट, गणेश नार्वेकर व सर्व नवीन मुलं. आज ह्या मंडळाच्या वतीने सांगायचं झालं तर हा मंडळ ज्यावेळेला आम्ही स्थापन केलं होतं त्यावेळेला अठ्ठ्याण्णव साली सर्व इस्लामपूर शहरातील चारी कोपऱ्यातील सर्वांनी एकत्र येऊन हे मंडळ इस्लामपुरात स्थापन केलं. स्थापन करीत असताना आपण वेगवेगळ्या गल्लीमधून आपण एकत्र इथं आलो. हे मंडळ स्थापन केल्यानंतर ते चाललं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मंडळ नुसतं स्थापन करून दुसऱ्या वर्षी बंद नाही झालं पाहिजे, ते पा- चाललं पाहिजे. तर
किती वर्षापासून हे मंडळ सुरू आहे?
गेली सत्तावीस वर्षे झालं हे मंडळ अठ्ठ्याण्णव साली स्थापना केलेलं आहे.
स्थापना कधीची आहे?
या मंडळाची स्थापना झाल्यापासून आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, काही व्यावसायिक झाले, काही डॉक्टर, काही वकील, काही राजकीय पदावर गेलेत. ह्या मंडळात एकीमुळं काय घडू शकतं, तर हे मंडळ जसं जसं मोठं झालं तसं तसं ह्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते सर्वांची उन्नतीच झालेली आहे. आणि त्यामुळे सर्वांना एक हा मन म गणपती मंडळाचा गणपती नवसाला पावतो म्हणून सर्वजण इथं नवस करतात. नवस फेडून पुन्हा दुसऱ्या पुढल्या वर्षी त्यांचं फेडलं जातं. तर ह्या मंडळाच्या स्थापना झाल्यानंतर हजारो कार्यकर्त्यांचं योगदान आहे. हे मंडळ काय माझ्या एकट्याच्या किंवा कुणा नवीन अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा खजिनदारांचं मंडळ नव्हे. हजारो लोकांनी एकत्र, युवकांनी एकत्र येऊन हे मंडळ आज अखेर चालवलेलं आहे. आणि ह्या मंडळाचं उपक्रम सामाजिक भरपूर असतात. कोरोनामध्ये आहे, पूरग्रस्तांचं कुठल्या एखाद्या गरीब कुटुंबाला मदत जर असली तर ते आम्ही मंडळ करतो. सर्वजण एकत्र येऊन आम्ही मंडळचे पदाधिकारी येऊन प्रत्येकाला मदत करतो.
तर नक्कीच आपण बघितलं की चांगल्या पद्धतीचे उपक्रम जे काय असतील, कोरोना काळामध्ये सुद्धा या मंडळानं बऱ्याच प्रमाणामध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आता आपल्यासोबत या ठिकाणी सतीश भैया आहेत. सतीश भैया, काय सांगाल नेमकं मंडळाचे उपक्रम आणि स्थापना?
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला स्थापना झाली. त्यानंतर प्रत्येक युवा कार्यकर्त्यानं मंडळ जशाच तसं पुढं नेण्याचा प्रयत्न चालू आहे. गेल्या अठ्ठावीस वर्ष झालं प्रयत्नात यश आहे. अठ्ठावीस वर्ष झालं आपलं मंडळ व्यवस्थित कार्यरत आहे. आणि उपक्रम जर बघितले तर दरवर्षी आपण वेगवेगळे सामाजिक स्का सांस्कृतिक उपक्रम घेत असतो. त्यात आपण लहान मुलांचा डान्स स्पर्धा असतील किंवा फॅशन शो असेल, घरगुती ग सजावट, गौरी गणपती सजावट असेल, त्याच्या आपण स्पर्धा घेतो. आणि दरवर्षी आपण महिलांचा सन्मान म्हणून महिलांच्या हस्ते एक महाआरतीचं आयोजन केलं जातं. त्यामध्ये पाच लकी ड्रॉ काढतो आणि खेळ पैठणीचा एक असतो, त्यामध्ये तीन विजेते काढतो आपण.
म्हणजे यावर्षी देखील हे उपक्रम चालू राहणार आहे.
हो हो येत्या चार तारखेला आपण महाआरती घेतो आहे. त्यात आपण लकी ड्रॉ काढतो आहे. त्यात पाच लकी ड्रॉ असतील. एक नंबरला होंडा ॲक्टिवा, रेफ्रिजरेटर, फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, ओव्हन असेल, असे पाच लकी ड्रॉ आहेत आणि एक ग्रॅमचे नेकलेसेस असे आपण लकी ड्रॉ काढतो आहे.
तर इस्लामपूर शहरामध्ये तसं बघितलं तर अनेक गणेशोत्सवाची मंडळे आहेत, मात्र गांधी चौकातलं हे मंडळ असणारं ईश्वरपूरचा महाराजा हे जे काही मंडळ आहे त्या मंडळाचं विशेष म्हणजे डेकोरेशन सुद्धा अतिशय सुसज्ज आणि चांगल्या पद्धतीचं असतं. इकडे बघू शकता की कशा पद्धतीनं जे राजमहाल असतात त्या राजमहालाची प्रतिकृती असलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. नेमकं काय अ, रहस्य आहे, म्हणजे कशा पद्धतीने हे उभारलं जातं किंवा कोणी कोण हे याला मदत करत असतं?
याला अ, उभा करते असं यातला भाग नाही, पण अ, सगळ्या मंडळाची एक मिटिंग होती एक महिना आधी, दोन महिने आधी. ठरतं की मंडळासाठी आता यावेळी कुठला सेट उभा करायचा किंवा काय करायचं, नवीन कार्यक्रम कुठला घ्यायचा, हे आम्ही कोण ठरवत नाही. सगळे कार्यकर्ते, सभासद, मार्गदर्शक, सदस्य तेच लोक आम्हाला सांगत असतात की आपण काय केलं पाहिजे. मग त्या आ- ह्यावेळी सगळ्यांनी असं ठरवलं की मंदिराची प्रतिकृती आपला पॅटर्नच आहे. मग त्यासाठी यावेळी म मीनाक्षी टेम्पल म्हणजे साऊथमध्ये अ, एकदम चांगलं अ, संस्कृतीचं प्रतीक मानलं जातं असं म मंदिर आहे, आणि व्यंकटेश्वरा असं दोन्ही कॉम्बिनेशन करून एक आम्ही इस्लामपूरला एक सुसज्ज अ, देखावा द्यायचा आम्ही एक प्रयत्न केला आहे. त्या म मंदिराची प्रतिकृती उभा करण्याचा आम्ही इथे एक साधा प्रयत्न केला आहे फक्त. आणि या मंडळामध्ये कसं आहे की सगळ्यांचा हातभार असतो, म्हणजे कोण इथं आलं तर त्याचा पण हातभार असतो, इथं उपस्थित नसलेल्यांचा पण हातभार असतो. आणि एक मनाची चांगली भावना असते की आपल्या मंडळाचं एक मोठं नाव झालं पाहिजे. एक आणि आबा म्हणले तसं की नवसाला गणपती पावतो. आता मागच्याच वर्षी, मागच्या दोन वर्षापूर्वी आमच्या मंडळाचे अ, एक सदस्य आहेत, त्यांची एक इच्छा पूर पूर्ती झाली की बाबा असं असं त्यांनी काहीतरी इच्छा मागितली असेल, मग ती पूर्ण झाल्यानंतर त्यांनी पंधराशे नारळांचं तोरण इथं आणून देवाला बांधलं, म्हणजे दे मंडळात आपल्या. म्हणजे एक प्रकारचं अकरा दिवसाचं खरोखरचं मंदिर, म्हणजे जसं बाकीचं आता अ, अ, स्थापित मंडळ असतात, मंदिरं असतात, त्यातलाच एक अकरा दिवसाचं. म्हणजे तुम्ही इथे इच्छा बोला, तुम्ही आता इथे इच्छा बोला की का आपले AV9 MARATHIला चांगले सबस्क्रायबर वाढू देत, वाढतीलच का तर तुम्ही इस्लामपूरच्या महाराजा या मंडळात तुम्ही या सगळ्या गोष्टी करताय. तर जो कोण मनापासून, अगदी मनापासून, आमच्यासुद्धा इच्छा इथं भरपूर जण आहे आम्ही मंडळाचे सदस्य, सगळ्यांची इच्छा पूर्ण केलेत सगळ्यांच्या.
तर नक्कीच आपण बघितलं की कशा पद्धतीची या मंडळाची वाटचाल राहिलेली आहे. आता आपल्यासोबत इकडं काही महिला देखील आहेत आणि महिलांच्या त्या ठिकाणी अ, बऱ्याच अ, इच्छा असतात, अपूर अ, इच्छा असतात त्या ठिकाणी आणि गणरायाला त्या ठिकाणी मागण्या मागणी करत असतात की ही इच्छा पूर्ण होऊ दे किंवा अशा पद्धतीच्या बऱ्याच गणरायाकडे मागण्या असतात. काय नेमकं वाटतंय हा इस्लामपूरचा महाराजा?
नमस्कार, मी अश्विनी राऊत. अ, आपल्या ह्या इस्लामपूर नगरीमध्ये महिलांसाठी उरुण इस उरुण ईश्वरपूरचा राजा म्हणून प्रसिद्ध असणारा हा महागणपती आहे. अ, या महागणपतीनं अ, महागणपतीच्या मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी एक महिलांसाठी संधी निर्माण करून दिलेली आहे. कारण की महिला ही आज का आजच्या आपल्या आपल्या महाराष्ट्रातली महिला ही चूल आणि मूल या स- ह्याच्यामध्ये रखडलेली आहे. त्या महिलेला घरातून बाहेर काढलेलं आहे आणि त्या महिलेचे जे कलागुण आहेत ते सर्व या ठिकाणी सादर होत आहेत. आणि त्याचबरोबर ह्या मंडळाचे कार्यकर्ते असतील किंवा इतर कोण अस- अ, अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, ह्या सर्वांचे आम्ही आभारी आहोत महिला महिला वर्गांकडून की त्यांनी महिलांना बाहेर काढून त्यांची स्किल त्यांनी दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद.
काय मागणी आहे गणरायाकडे?
सर्वांना सुखात ठेवावं हेच मागणं आहे.
आजी, काय मागणी आहे गणरायाकडे?
काय चांगलं असू दे सगळ्यांचं.
तर नक्कीच बघितलं की महिला सुद्धा अ, मोठ्या प्रमाणामध्ये या मंडळामध्ये सहभागी होत असतात आणि विशेषतः हे मंडळ महिलांसाठी असेल किंवा अ, सगळं सर्वांसाठीच वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून सगळी या ठिकाणी लोक या ठिकाणी एकत्रित आणण्याचा या मंडळाचा प्रयत्न असतो. आपल्यासोबत तरुण कार्यकर्ते देखील आहेत. काय वाटतं या मंडळाविषयी?
मंडळाने नेहमीच धार्मिक सलोखा आणि सामाजिक बांधिलकी आणि महिलांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्याचा कायमस्वरूपी प्रयत्न केलेला आहे.
तर नक्कीच आपण गणरायाची मूर्ती देखील आपण बघू शकतो की कशी अ, स्मितहास्य करणारी मूर्ती अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये आणि उंची देखील असलेली मूर्ती या ठिकाणी आहे. आणि या मंडळाचं जर का डेकोरेशन बघितलं तर अत्यंत अ, फार आणि चांगल्या पद्धतीचं डेकोरेशन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि या मंडळाच्या माध्यमातून अनेक वर्षाची ही परंपरा, सामाजिक परंपरा असेल, विविध उपक्रम असतील, कोरोना काळामध्ये केलेलं काम असेल, तर अतिशय चांगल्या पद्धतीनं भूमिका या सर्व सामाजिक गोष्टींमध्ये या मंडळाच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी केलेले दिसते. आपला शेवटचा प्रश्न आबा आहे, काय नेमकी गणराय, आता राजकीय रंग देणं याला बरोबर दिसणार नाही, मात्र गणरायाकडे तुमची अपेक्षा आणि इच्छा काय आहे?
माझ्या सर्व इच्छा अपेक्षा या मंडळाच्या गणपतीनं पूर्ण केलेल्या आहेत. मला मागायला लागत नाही, गणपती आपोआपच मला देत असतो.
तर नक्कीच बघितलं की हे होते या, अ, या मंडळाचे मार्गदर्शक जयवंतराव पाटील आबा. आणखी काही या ठिकाणी आपल्यासोबत महिला ब- बोलण्याचा प्रयत्न करतात, काय सांगा?
विशेष म्हणजे आम्ही अ, मगाशी या ठिकाणी मनीषाताई पाटील, माजी नगरसेविका, यांचा आभार मानायचं विसरून गेलो. त्यांचं महिला वर्गाकडून खूप खूप आभार.
कशासाठी आभार?
कारण त्यांनी अ, महिलांसाठी संधी निर्माण करून दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं प्रत्येक महिला करत आहे आणि अ, ह्या यातून मार्गदर्शन मिळतं की महिलांनी कुठेतरी पुढे जावं.
तर नक्कीच महिलांच्या मनामध्ये सुद्धा या अ, मंडळाबद्दल एक आपुलकी आहे आणि ती आपुलकी या महिलांच्या माध्यमातून आपण बघितलेली आहे. आणि अशाच पद्धतीनं गेल्या सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापासून सुरू असलेले हे मंडळ अविरत विरतपणे या ठिकाणी इथून पुढं सुरू ना- राहणार आहे. आणि जे काही मंडळाचे सगळे कार्यकर्ते असतील, सगळे पदाधिकारी असतील, सगळ्या महिला असतील, लहान मुलं असतील, या सर्वांच्या अपेक्षा या ठिकाणी या गणरायाच्याकडून पूर्ण होत अशा AV nine Marathiच्या माध्यमातून या गणरायाला मी देखील अपेक्षा करतो. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर निश्चितच आपण सध्या तरी इथंच थांबतोय, लवकरच भेटू आपण पुढच्या मंडळात. धन्यवाद.